इन्क्वायरी खाली soniya gandhi आहे, इन्क्वायरी खाली असणारा rahul gandhi आहे, इन्क्वायरी खाली असणारा खरगे आहेत. त्याच्यामुळे त्यांना जेलपासून जाण्याचं वाचायचं आहे, मला नाही. ते माझं माझे आमच्या आमच्या युतीमध्ये असणारा ते दोन जागा देऊन पूर्ण असणारा स्वतःला वाचवण्याचं राजकारण त्या ठिकाणी चाललेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही असताना म्हटलं की आम्ही बाहेर पडलो आणि स्वतःचा आता उभा केलंय. आता स्वतःचं उभा केल्यानंतर सगळेजण हे म्हणायला लागले की अचानक अचानक हे कसं उभं राहिलेलं आहे. हे अचानक नाही, गेले पाच वर्षापासून आम्ही असताना हे करत होतो. आणि म्हणून माझ्या प्रत्येक प्रेस कॉन्फरन्समध्ये म्हणत होतो की आम्ही कोंबडी शिजवलेली आहे, मिळून खाऊ. पण हे असताना ओरबडून खायला बघत होते की जे आम्ही असताना होऊ देणार नव्हतो.
वंचित वंचितवरती वारंवार आरोप होतोय की भाजपची बी टीम आहे, हा कितपत सत्य आहे?
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये असणारा कोणी कोणाचा असणारा बी टीम आहे. उद्या इथे असणारा uddhav thackeray सुद्धा मी तुम्हाला म्हटलं की तेही बी टीम आहेत, शरद पवार जे आहेत तेही बी टीम आहेत, बीजेपी काँग्रेस सुद्धा ज्या अर्थी मी जे मुद्दे मांडलेले आहेत आणि सभागृहामध्ये आहेत. आज सेव्हन्टीन सतरा लाख कुटुंब, हिंदू कुटुंब बाहेर जाणं राज्यसभेच्या पटलावरती असणारं हे उत्तर आहे. काँग्रेसनी एकदा तरी उठवलेलं आहे की मला सांगा? इथला असणारा अख्खा हिंदू समाज तुम्हाला डिस्टर्ब करता येत होता आणि हिंदू समाज अख्खा पूर्ण डिस्टर्ब होऊन बीजेपीच्या विरोधात तुम्ही घालू शकत होता आणि तुम्ही घालायला तयार नाही. तर याच्या अर्थी असणारं बी टीम सी टीम म्हणण्यापेक्षा इन्क्वायरी खाली मी नाही आहे, इन्क्वायरी खाली soniya gandhi आहे, इन्क्वायरी खाली असणारा rahul gandhi आहे, इन्क्वायरी खाली असणारा खरगे आहेत. त्याच्यामुळे त्यांना जेलपासून जाण्याचं वाचायचं आहे, मला नाही.
सर, एक सवाल है, इनहेरिटेंस टैक्स के ऊपर इनहेरिटेंस टैक्स के ऊपर बहुत चर्चा चल रही है. What is your stand on inheritance tax?
देखिए, पहिला वेल्थ टॅक्स था अपने यहाँ. आपल्या इथं वेल्थ टॅक्स होता, नाही असं नाही. तो वेल्थ टॅक्स कॅन्सल करण्यात आला, रद्द करण्यात आला. त्याच्यामुळे असणारं ही काही नवीन कन्सेप्ट आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. मीही ज्यावेळेस माझ्या वडिलांची असणारी प्रॉपर्टी इनहेरिट केली त्यावेळेस मला वेल्थ टॅक्स भरावा लागला. माझं म्हणणं असं आहे की जे एकमेकांवरती आरोप करतात तेव्हा ते एकमेकांनी प्रत्येकाचं असणारं चारित्र्य आपण बघितलं पाहिजे. तुम्ही फक्त आज असताना बीजेपी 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 बरोबर वीस वर्ष राहिलात, तुम्ही बाहेर पडलात म्हणून असताना धुत्या सांडासारखे नाही आहात. आणि मी उदाहरण देऊन असताना सांगितलंय की एकनाथ शिंदे आणि तुमचा असताना हार्ड वैर्य आहे, त्या हार्ड वैर्याच्या मतदारसंघामध्ये एवढा वीक कॅन्डिडेट दिलाय की ते वॉकओव्हरच आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.